नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण फलटणच्या मैदानावर आलो आणि फलटणच्या मैदानावर सेमी सेमी किती प- सेमी पाच आणि पाच मध्ये अंतर टाकलं मित्रांनो. गाडी कुठली आपण विचारूया. नाव सांगा तुमचं.
गाडी संभाजीनगरची आहे, मनोहर चव्हाण यांची गाडी ही.
हा. कुणाचं?
मनोहर पाटील चव्हाण, करोडीकर, संभाजीनगर.
हा, बरं, आता तुम्ही पहिल्यांदा अं, पहिल्यांदा झाला इकडे तुम्ही?
हा पहिल्यांदा लखन बैल हा पहिल्यांदा इकडे आला आज.
इकडे झालाय.
हा.
तर अं, काय वाटत होतं आज सेमी म्हणजे आपण इकडे इतक्या लांब आलोय, मला वाटतं दीडशे दोनशे किलोमीटर वरून आलाय तुम्ही.
हा, तीनशे किलोमीटर. तीनशे.
अं, पहिलं कुठं पहा म्हणजे तिकडे कसलं कसे पळत कशात पळत?
नाही, हा बैल शंकरपटामध्ये पळतो.
शंकरपटात.
हा शंकरपटाचा टॉपचा बैल आहे हा. हा गाड्यामध्ये हा बैल आज दुसऱ्यांदा पळाला.
दुसऱ्यांदा. पहिला कुठं पळाला?
आमच्या तिकडेच एक शर्यत झाली छोटीशी, त्याच्यात पळाला होता आम्ही.
तो मित्रांनो बघा, शंकरपटात पळणारा बैल आहे. शंकरपटातल्या बाब्यानं मित्रांनो इथलं गाजवलं आणि त्यानंतर आता अं, लखन. अं, मालकाचं नाव काय म्हणलं तुम्ही आता?
मनोहर पाटील चव्हाण.
अं, तिकडं किती फायनल आहे तिथं शंकरपटात?
शंकरपटात ह्या वर्षी जेवढे झालेले दो- दोन चार अपवाद सोडता सगळे सत्तर पंच्याहत्तर फायनल त्यांनी केलेले, पह- पहिलाच नंबर.
तर मित्रांनो अं, विचारूया आपण अं, काय विषय काय वाटत होतं आपण आज मला वाटतं दुसऱ्यांदा झालाय तुम्ही.
नाही, हे अं, लखन घेऊन पहिली पहिलीच वेळा आलो तिकडं.
म्हणजे पहिल्यांदा कधी आलता तुम्ही?
पहिल्यांदा तो ओम घेऊन आलो होतो पलीकडनं.
ओम्या.
हा, ओम आहे.
मित्रांनो अं, ओम्या घेऊन पहिल्यांदा आलता, आज लखन घेऊन आलता. लखन तिथला टॉपचा बैल आहे कळलं मला.
हो.
काय वाटत होतं इथं राहावं आपण, काय वाटत होतं?
हो, माहिती होतं राहणार म्हणून, कारण आम्ही पायरा तिकडनंच करून आणला होता.
पायरा कुठला होता याला?
पहिला आमचा तिकडलाच होता, तळेगाव म्हणून आमचं.
तो बैल पण पहिल्यांदाच इथं आहे का?
नाही, प- पहिले अगोदर इकडं होता तो.
आल आलता काय तो?
हा, इकडलाच अं, घेतलेला आहे तिकडं.
बर, अं, तिकडे किती मैदान गाजवली बैल शंकरपटात?
यानं भरपूर मैदान गाजवलं.
कुठली कुठली बक्षीस होती?
अं, बुलेट गाडीचं एक दीड लाख रुपयाचं, एक लाख रुपयाची अशी सर्व सर्व मोठाले बक्षीस आहे का पूर्ण.
हा, आतापर्यंत तुम्ही तिकडे एवढं मोठं बक्षीस बघितलं का?
नाही, इतकं मोठं बक्षीस नाही आमच्याकडे, बुलेटपेक्षा मोठं काहीच नाही.
आता जी तुमच्या सेमीचा फरक होता त्या अं, ह्यानं म्हणते ती एक नंबर ही ह्या ह्या गाडीचा होऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला?
असं होऊ शकतो.
तर अं, मित्रांनो बघू शकता बैल. अं, काय वाटत होतो आज पहिल्यांदा इथं आला तुम्ही, म्हणजे मला वाटतं लखन पहिल्यांदा इथं आला, आल्यानंतर अं, पहिल्यांदा गटाला गाडी कशी पाहिली काय?
हो बरोबर. गटाला गाडी जवळपास अंतरानेच गाडी केली त्यांनी आणि आता पण अंतरानेच केली.
हा, आता हे तीन फेऱ्या याला सवय नाही.
सवय नाही पण बैल पळतो आम्हाला एवढं, आम्हाला स्वतः आम्हाला बैलावर आमचा आत्मविश्वास आहे पूर्णपणे का तो पळल, शंभर टक्के पळल तो.
हा,
आम्हाला जेव्हा जेव्हा वाटलं त्यांनी नंबर करायला पाहिजे तेव्हा तेव्हा त्यांनी आजपर्यंत केला. आजपर्यंत असं कधी झालं नाही की त्यांनी नंबर नाही केला.
कुठनं घेतला बैल?
हा बैल आमच्या तिथंच जा- बाजूला जालना जिल्हा आहे आमचा, तिथून घेतलेला बैल हा.
म्हणजे घेतला किती घेतला काय?
हा, साडेआठ लाख रुपयाला घेतलेला बैल आहे.
साडेआठ लाखला.
हा.
त्याला ह- स- मागणी आली का कधी?
मागणी आली.
कितीला काय?
पन्नास पंचावन्न लाख रुपये मागते.
बघा मित्रांनो, नवीन बैल आहे ते म्हणून आपल्याला माहिती नाही, पण पंचावन्न लाखाचा बैल आहे, म्हणजे पंचावन्न लाखाला मागणी. आता जर इथं गाठा एवढं त्यानं सेमीला अंतर टाकलं, अजून मागणी येणार ह्याला. काय वाटतंय तुम्हाला?
बैल देत नाही, विकत नाही.
हम्म बैल विकत नाही ती. तर अं, मित्रांनो, खरंच सेमी पाच मध्ये चांगली गाडी पाहिली आणि ड्रायव्हर आहेत मित्रांनो, ड्रायव्हर आहेत.
दूर करी.
सगळे ड्राय- सगळ्या गाड्या तेच लखननी जेवढे बी नंबर
आता कशी कशी पा- पाहिली गाडी हो?
नंबर एक.
खरं?
हो.
खालनं कसा तडाखा का गाडीला?
जाग्यापासून सुट्टीला हाडे एकदम टाईट.
हा. पुढे गाडी तुम्हाला म्हणजे अंतरच टाकलं पुढे गाडी?
हो हो.
कंटिन्यू आणता तुम्ही?
कंटिन्यू.
तर मित्रांनो, तुमचं नाव काय?
किशोर कदम.
तिकडचं आणि तिकडच्या मैदानात काय फरक वाटतो?
काय हे तीन फेरे आमच्या इकडे कसं आहे, आमच्या मावर एक फेरा, दोन फेरे, तीन फेरे, पाच फेरे पर्यंत दाखवतो आम्ही.
बरं, किती तुमचा पल्ला किती असतो काय?
हा, सरासरी पाचशे फूट.
पाचशे फुटाचा पल्ला असतो मित्रांनो, आणि इथं एक हजार डबलच पल्ला आहे.
हो.
तरी पण बैल एवढं पाहिली माणसं म्हणजे कमी पल्ल्याला पल्ल्याची बैल इकडं हे होत नाही ती. पण आज काय वाटतंय तुम्हाला, एक नंबर करचा?
एकदम चांगलं.
हा.
करते एक नंबर.
धन्यवाद मित्रांनो.